हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही खूप दिवसानंतर कोल्हापूरला आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर मग थोडंफार शॉपिंग हे आपण करत असतो. आणि संध्याकाळची वेळ आहे, आता आम्ही सुद्धा डीमार्टला आलेलो आहे. आणि आम्ही काही रेग्युलर असं कस्टमर नाही आहोत डीमार्टचे किंवा डीमार्टमधून बाजार घेतो असं काही नाही, पण जेव्हा कधी आम्ही डी डीमार्टला येतो किंवा जेव्हा कधी आम्ही कोल्हापूरला येतो त्यावेळी आम्ही डीमार्टमध्ये थोडंफार मी काय करते, घेते काही ज्या गरजेच्या वस्तू आहेत अशा वस्तू मी इथं घेण्याचा प्रयत्न करते. तर इथे आल्यानंतर मी थोड्याफार डाळी, कडधान्य खरेदी केली, ज्या वस्तू जास्त गरजेच्या होत्या आणि त्याच मी घेतल्या. तर कपडे वगैरे आता जे डीमार्टमध्ये जातात त्यांना माहितीच आहे की त्याच त्याच वस्तू आपण पाहत आलेलो आहेत कित्येक वर्ष डीमार्टमध्ये, वेगळं काही नव्हतं, त्याच्यामुळे जे होतं ते सगळं तो आता तुम्हाला माहितीच आहे. तर मी जास्तीत करून कडधान्य घेतले, थोड्याफार डाळी घेतल्या.
शवासने त्या रिकाम्या डिग्रीजे ऋषिकेश नसतील तर कॅश संपर्क करावा. शवासने त्या रिकाम्या डिग्रीजे ऋषिकेश नसतील.
त्याच्यानंतर मी थोडेसे तांदूळ घेतले, गहू घेतले आणि मग भांड्यांच्या सेक्शनमध्ये सुद्धा पाहिलं तर वेगळं काही मला तिथे भांडी तीच तीच होती. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मी इतकं जे गरजेचं आहे तेच मी साहित्य घेतलेलं आहे. भांडी वगैरे काही मी जास्त पाहिली नाहीत, कारण तीच तीच होती, वेगळं असं काही नव्हतं. कपड्यांच्या सेक्शनमध्ये सुद्धा तेच तेच होतं, काही वेगळं असं नाही भेटलं. तर हे बघ पाहू शकता तुम्ही, मी ज्या गरजेच्या ज्या वस्तू होत्या त्याच मी घेतल्या.
कितीला?
आता पावसाळ्यात काही सारखं येणं होणार नाही, त्याच्यामुळे थोडासा खाऊ वगैरे घेतला.
हम्म, नाही गरज नाही, घरात भरपूर आहे.
बिलिंग काउंटरला सुद्धा खूप गर्दी होती, त्याच्यामुळं खूपच वेळ झाला.
डीमार्टमध्ये आलं की खूप वेळ जातो आणि आपण अ, अतक्या वस्तू बघून आपण काय घ्यावं की नको असं थोडंसं कन्फ्यूज होतो. पण माझ्या बाबतीत असं काय होत नाही, कारण माझं क्लिअर असतं की ह्या मला वस्तू घ्यायच्या आहेत तर घ्यायच्या आहेत आणि ज्या घ्यायचं नाहीत त्या मी वस्तू घेतच नाही. तर अशामुळं काय होतं की अनावश्यक ज्या गोष्टी असतात त्या आपल्याकडून घेतल्या जात नाहीत आणि खूप खर्चही होत नाही. आता हे पाहू शकता, मला जितक्या गरजेच्या वस्तू होत्या की मला ज्या पावसाळ्यात हव्या होत्या त्या मी इथं घेतलेल्या आहेत. तांदूळ असतील, गहू असतील, खाऊ असतील, चॉकलेट्स असतील.
तनिष्क.
त्याच्यामुळे वेळही वाचतो आणि जास्त वेळ पण लागत नाही. त्याच्यानंतर आता आम्ही आमची सगळी शॉपिंग झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बघू शकता बाहेर अंधार पड पडायला लागलेला आहे आणि बारीक पाऊससुद्धा होता. त्याच्यामुळे आम्ही लगेच पटकन बाहेर आलो आणि याच्यामध्ये
पॉपकॉर्न घ्यायला बघ.
माझी मुलगी तनू ती सगळं साहित्य भरत होती, घेत होती, तीच घेऊन आली सगळी ट्रॉली. मग त्याच्याबद्दल तिला पॉपकॉर्न घ्यायलाच पाहिजेत.
पॉपकॉर्न घ्यायलेत ना.
ही पॉपकॉर्न खाल्ल्याशिवाय डीमार्टची डीमार्टची शॉपिंग पूर्ण होत नाही. तर हे बघा तिला.